नाशिक महानगरपालिका शाळांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा नुकत्याच केंद्रस्तरावरील पार पडल्या. या केंद्रस्तरावरील स्पर्धेपूर्वी प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांची शिक्षकांनी अतिशय मनापासून आणि कष्टपूर्वक ही तयारी करून घेतलेली होती. बऱ्याच काळापासून शाळामध्ये सराव चालू होते. मग ते गीतांचे असोत, समूहगीतांचे असोत, समूह नृत्य असोत आणि खेळांचे असोत, हे सगळे हे जे सरावाचा भाग जो होता बऱ्याच काळापासून सुरू होता. आणि त्यानंतर ही दुसरी लेवल होती केंद्रस्तर. या केंद्रस्तरावरती विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि या स्तरावर विद्यार्थ्यांनी चांगलं यशसुद्धा मिळवलेलं आहे बऱ्याचशा शाळांनी. त्यामध्ये ध्रुवनगरची शाळा असेल किंवा कार्बन नाक्याची शाळा असेल किंवा राधाकृष्णनगरची शाळा असेल, पिंपळगाव बहुलाची शाळा असेल, शिवाजीनगरची शाळा असेल, सर्व शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि चांगलं यशसुद्धा या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे. आणि याचा निश्चितच आनंद त्या पालकांना आहे आणि त्या शाळेतील सर्व शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांनासुद्धा आहे, कारण त्यांच्या नि मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी त्यांचा सराव घेतलेला होता आणि विद्यार्थ्यांनी हा सराव केलेला होता. अतिशय मनापासून पालकांनीसुद्धा त्यास पाठिंबा दर्शवलेला होता. याचंच एक फलित म्हणून या स स्पर्धामध्ये हे विद्यार्थी सहभाग झाले आणि त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे म्हणजे क्रमांकसुद्धा प्राप्त झालेले आहेत. आता यानंतरच्या स्पर्धेमध्ये हे विद्यार्थी जातील, निवड झालेली संघ जातील आणि त्यांचे जे संघ प्रमुख आहेत हे सुद्धा त्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणार आहेत. अतिशय सुंदर अशा या स्पर्धा केंद्र स्तरावरील नुकत्याच पार पडल्या नाशिक महानगरपालिका शाळामध्ये.